अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. Gurucharitra parayan जेव्हा पण आपण करतो, आपण महिन्यामध्ये एक गुरुचरित्र पारायण करतो किंवा दत्त जयंती विशेष गुरुचरित्र पारायण करतो, स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन, स्वामी समर्थ पुण्यतिथी या विशेष आता आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत. पण या पारायणाचं जे उद्यापन आहे ते कधी करावं, म्हणजे सातव्या दिवशी करावं की आठव्या दिवशी करावं? गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने करावं, गुरुचरित्र पारायण आहे त्याचं उद्यापन कोणत्या पद्धतीने करावं, आरती कोणती म्हणावी, नैवेद्य काय दाखवावे आणि किती प्रमाणात दाखवावे, हा ग्रंथ कसा हलवावा, की त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायणाचं जे उद्यापन आहे ते आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला अनुभव येणार आणि 100% त्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होणार. अशा अनेक प्रश्नांनी प्रत्येकाच्याच मनामध्ये गोंधळ घातलेला असतो. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करावं त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जेव्हा आपण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण करत असतो, स्वामी समर्थ प्रकट दिनाविशेष करत असतो, स्वामी समर्थ पुण्यतिथी विशेष करत असतो, तेव्हा आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता ही सातव्या दिवशीच करायची असते. गुरुचरित्र पारायण हे साप्ताहिक असतं आणि साप्ताहिक म्हणजे सातव्या दिवशीच आपल्याला याचं उद्यापन करायचं असतं. जेव्हा दत्त जयंती असते तेव्हा दत्त जयंतीच्या वेळी आपल्याला उद्यापन हे आठव्या दिवशी करायचं असतं. हा एक नियम सर्वांनी लक्षात ठेवा. तर बघा, 26 एप्रिल 2025 वार गुरुवार रोजी आलेली आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी. पुण्यतिथी विशेष साप्ताहिक गुरुचरित्र पारायण आपण सर्वच जण करणार आहोत. तर त्याबद्दलच आज आपला व्हिडिओ आहे की नक्की उद्यापन कसं करावं आणि इतर काळीही तुम्ही कधीही गुरुचरित्र पारायण केलं तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. पारायणाची सांगता ही सातव्या आणि आठव्या दिवशी केली जाते. म्हणजे दत्त जयंती असेल तेव्हा आपण आठव्या दिवशी करतो. आपल्या जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये केंद्रामध्ये दत्त जयंतीविषयी जेव्हा गुरुचरित्र पारायण केलं जातं तेव्हा 7 दिवसांचं पारायण असतं आणि आठव्या दिवशी उद्यापन असतं. पण जर इन सपोज तुम्हाला जर कुठे जायचंच असेल आठव्या दिवशी तर तुम्ही सातव्या दिवशीही उद्यापन करू शकता. सातव्या दिवशी आणि आठव्या दिवशी उद्यापन करणं योग्य आहे, तर तुम्ही या पद्धतीने उद्यापन करू शकता. असं काही नाही की तुम्ही सातव्या दिवशी उद्यापन केलं म्हणजे तुमचं चुकलं किंवा तुम्हाला त्या उद्यापनाचं पूर्ण फळ मिळणार नाही, असं काहीही नाहीये. सातव्या दिवशी आणि आठव्या दिवशी दोन्ही दिवशी उद्यापन करणं योग्य आहे. ज्या दिवशी तुम्ही पारायणाची सांगता करणार आहात म्हणजे सातव्या दिवशी, त्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, आपली नित्य देवपूजा करून घ्या. आपलं गुरुचरित्र पारायणाचे जेवढे पण अध्याय तुमचे वाचायचे राहिलेले आहेत ते वाचून घ्या. ते वाचून झाल्यानंतर तुम्ही नमस्कार करा, आरती वगैरे करून घ्या, नमस्कार करा आणि त्यानंतर तुम्ही स्वयंपाक करायला घ्यायचा आहे. आता स्वयंपाकामध्ये काय बनवायचं, तर तुम्ही स्वयंपाकामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता. मी सांगितलं म्हणून तुम्ही पुरणपोळीच बनवली पाहिजे असं काही नाही. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही बनवा, कारण तुमचा भाव आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. तुम्ही चपाती, भाजी, वरण भात असंही बनवू शकता. तुम्ही गोडाचे पदार्थ बनवू शकता. तुम्ही नारळी भात बनवू शकता. असे पदार्थ तुम्ही तुमच्या यथाशक्ती बनवू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे घेवड्याची भाजी. ऐन टाईमला आपल्याला घेवड्याची भाजी मिळत नाही, त्यामुळे तुम्ही आधीच घेवड्याची भाजी आणून ठेवा. गुरुचरित्र पारायणाच्या सांगतेमध्ये घेवड्याची भाजी असेल तरच आपल्या त्या पारायणाची सांगता पूर्ण होते, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे घेवड्याची भाजी तुम्हाला करायचीच आहे. घेवड्याची भाजी दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे आणि घेवड्याच्या भाजीशिवाय आपली गुरुचरित्र पारायण उद्यापन हे पूर्ण होत नाही. स्वयंपाक करून झाल्यानंतर तुम्हाला 4 ताटं करून घ्यायचे आहे. एक ताट तुम्हाला श्री गुरुदेव दत्त महाराज यांच्यासाठी करायचं आहे, दुसरं ताट तुम्हाला श्री गुरुचरित्र या ग्रंथासाठी करायचं आहे, तिसरं ताट तुम्हाला आपल्या कुलदेवीसाठी करायचं आहे आणि चौथं ताट आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी करायचं आहे. नैवेद्याची ताटं तुमची करून झाल्यानंतर तुम्हाला ही घेऊन देवघरामध्ये जायचं आहे, जिथे तुम्ही ग्रंथ वगैरे ठेवलेला आहे, पूजा मांडणी केलेली आहे त्या ठिकाणी. तिथे गेल्यानंतर सर्वात आधी तुम्ही आसनावरती बसा, नमस्कार करा. तिथे पाण्याने तुम्हाला भरीव चौकोन करून घ्यायचा आहे. त्या चौकोनामध्ये ही चारही ताटं ठेवायची आहे. ताटातल्या प्रत्येक पदार्थावरती तुम्हाला एक एक तुळशीचं पान ठेवायचं आहे, कारण तुळशी पत्राशिवाय आपला नैवेद्य अपूर्ण असतो, हे तुम्हा सर्वांना माहितीच असेल. ते झाल्यानंतर तुम्ही हातामध्ये थोडंसं पाणी घ्या. गायत्री मंत्र 3 वेळेला तुम्हाला म्हणून या ताटांच्या कडेने ते पाणी फिरवायचं आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असं म्हणायचं आणि पाणी फिरवायचं. असं 3दा म्हणून तुम्हाला गायत्री मंत्र हे पाणी 3दा फिरवायचं आहे. त्यानंतर ते पाणी तसंच हातामध्ये धरून एका ठिकाणी तुमचा हात ठेवायचा आहे. ओम प्राणाय नमः, ओम अपानाय नमः, ओम स्वानंदाय नमः, ओम समानाय नमः, ओम अमृतत्वाय नमः असं म्हणून ते जे पाणी आहे ते तुम्ही देवांच्या चरणापाशी नेऊन तुम्ही म्हणू शकता की देवांच्या चरणात नमोस्ते, किंवा मग तुम्ही म्हणू शकता की दत्त महाराज, गुरुचरित्र ग्रंथ, स्वामी स्वामी समर्थ महाराज, आपली आई कुलदेवी यांच्या चरणात नमस्तू असं म्हणून ते पाणी त्यांच्या चरणापाशी सोडायचं. तुम्ही त्यांना प्रार्थना करायची की देवा, मी माझ्या यथाशक्ती हा नैवेद्य तुमच्यासाठी बनवलेला आहे, तो तुम्ही ग्रहण करा, संतुष्ट व्हा आणि आशीर्वाद द्या, अशी प्रार्थना करायची, कळकळीची विनंती करायची तो नैवेद्य स्वीकारण्यासाठी. हा झाला आपला नैवेद्य दाखवून. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्ही मुजरा करून घ्या. तुम्ही तिथेच ते नैवेद्य जे आहे ते अर्धा तास तुम्ही तिथे तसेच ठेवा किंवा 20 मिनिटे तरी तुम्ही तिथे तसेच ठेवा ते नैवेद्य. दुसरी गोष्ट, तुम्ही कुत्र्यांसाठी आणि गायीसाठी सुद्धा नैवेद्य बनवू शकता. या नैवेद्याच्या ताटातील एक ताट तुम्ही गायीला चारू शकता, कारण गौमातेच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. तर तुम्ही गौमातेला एक ताट चारू शकता आणि राहिलेले जे 3 ताटं आहेत ते तुम्ही तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्यांनी प्रसादरूपी ग्रहण करायचे आहेत. इतर कोणालाही न देता तुमच्याच घरातील सदस्यांनी ते ताटातील नैवेद्य प्रसाद म्हणून खायचा आहे.
तुमचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तो जो गुरुचरित्राचा ग्रंथ आहे तो तुम्ही वरती उचला, परत खाली ठेवा, वरती उचला, परत खाली ठेवा, अशा पद्धतीने 3 वेळा उचलून 3 वेळा तुम्ही खाली ठेवू शकता किंवा मग तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ आहे त्या जागेवरती थोडासा हलवू शकता. अशा प्रकारे आपल्याला पारायणाचं उद्यापन करत असताना तो ग्रंथ हलवावा लागतो. हे झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आरती करत असताना सर्वात आधी तुम्ही गणपती बाप्पांची आरती करा, नंतर तुम्ही देवोके देव महादेवांची आरती करा, नंतर तुम्ही कुलदेवीची आरती करा, नंतर तुम्ही दत्त महाराजांची आणि स्वामी समर्थ महाराजांची आरती करा. किंवा मग तुम्ही फक्त गणपती बाप्पा आणि दत्त महाराजांची आरती केली तरीही चालेल. देवांना नैवेद्य दाखवत असताना शेजारी एका ग्लासामध्ये किंवा पेल्यामध्ये देवांसाठी पाणीसुद्धा नक्की ठेवा आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यातील एक ताट गाईला चारा आणि राहिलेली 3 ताटातील प्रसाद रूपी तुम्ही घरातल्या व्यक्तींनी खा. जर तुमच्याकडे जास्तीचं अन्न असेल तर तुम्ही ते सर्वच गाईला चारलं तरीही हरकत नाही, फक्त कोणाला द्यायचं नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका जोडप्याला जेवू घालायचं आहे. एका सुवासिनीला आणि तिच्या पतीला तुम्ही बोलावू शकता. ते घरी आल्यानंतर त्यांचा तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. आल्यानंतर तुम्ही काय करा, ती जी स्त्री आहे तिला हळदी कुंकू लावा, तिच्याबरोबर जो आलेला पुरुष आहे त्याला तुम्ही कुंकू लावा. स्त्रीची तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकता, तिला साडी तुम्ही नेसवू शकता आणि जो मनुष्य आलेला आहे त्यांना तुम्ही दक्षिणा देऊ शकता तुमच्या यथाशक्ती. त्यांना तुम्ही जो काही स्वयंपाक केलेला आहे ते जेवायला घाला, त्यांच्या पाया पडा, नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्या. असं अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. ते तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही ब्राह्मण जोडप्याला जेवायला घालू शकता, पण तेही तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एका कुटुंबाला पुरेल एवढा किंवा 2 व्यक्तींना पुरेल एवढा शिधा काढून ठेवायचा आहे. तुम्ही तो सेपरेट देवघरामध्ये ठेवा आणि जेव्हा कधी तुम्ही ब्राह्मणाकडे जाल किंवा गुरुजींकडे जाल तेव्हा तुम्ही तिथे तो अर्पण करू शकता किंवा त्यांना देऊ शकता. तुम्ही मंदिरामध्ये पण बघा, जेव्हा गुरुजी वगैरे असतात तिथेही जाऊन तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा मग जवळपास असणाऱ्या दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, स्वामी महाराजांच्या केंद्रात, मठामध्ये तिथे जाऊन सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला या पारायणाची सांगता करायची आहे. जेव्हा आपण 8व्या दिवशी उद्यापनाचं सांगता करणार आहोत तेव्हा तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे, अंघोळ करून घ्यायचे आहे, आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. आपण जिथे पूजा मांडलेली आहे तिथे सुद्धा एक दिवा लावून हळद कुंकू अक्षता फूल वाहून त्या दिव्याची पूजा करायची आहे. तुम्ही दत्त महाराजांना, स्वामींना अष्टगंध लावून घ्या, ग्रंथाला अष्टगंध लावा, मग पूजेवरती हळदी कुंकू अक्षता फुले अर्पण करून घेऊ शकता, अगरबत्ती धूप लावू शकता. तिथे तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवा, आरती करून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला पारायणाची सांगता करायची आहे. आता हे झालं ज्यांचं पारायण घरी आहे आणि त्यांच्यासाठी हे नियम आहेत. पण ज्यांचं पारायण मठामध्ये, केंद्रामध्ये आहे, जे साप्ताहिक सामूहिक पारायणामध्ये सहभागी झालेले आहेत त्यांनी पारायणाचं उद्यापन कसं करावं? तर त्यांनी पारायणाचं उद्यापन तुम्हाला तिथे जसं सांगतात ना तसंच करायचं आहे. तुम्हाला मठामध्ये, केंद्रामध्ये आधीच सांगितलं जातं की कशा प्रकारे तुम्हाला पारायणाचं उद्यापन करायचं आहे किंवा घरून काय आणायचं आहे का, हे सगळं तिथे तुम्हाला जसं सांगतात ना तसं ते जसं करवून घेतात तसंच तुम्ही उद्यापन करायचं आहे. हे उद्यापनाचे जे नियम आहेत हे मी फक्त ज्यांनी घरी उद्यापन पारायण केलेलं आहे त्यांच्यासाठी आहे. जेव्हा पण तुम्ही गुरुचरित्र पारायण करता तेव्हा त्या साप्ताहिक काळामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप शांतता ठेवायची आहे, घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे, घरामध्ये सकारात्मक वातावरण कसं राहील याची काळजी घ्यायची आहे, घरामध्ये सतत गोमूत्र तुम्हाला शिंपडायचं आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, तर तुम्हाला दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला जसे नियम पाळावे लागतात तसं अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पारायणाची सांगता करायची आहे. तुम्ही या पद्धतीने पारायणाची सांगता करा, दत्त महाराज प्रसन्न होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, संकट दूर होतील. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, तुम्ही पारायणाची सांगता करताना काय जेवण बनवता हे दत्त महाराज पाहत नाही, तुम्ही किती श्रद्धेने सेवा केली आहे ना हे दत्त महाराज पाहतात. कारण तुमची श्रद्धा, तुमचा भाव हे खूप महत्त्वाचं आहे. दत्त महाराज असं कधीच म्हणत नाही की तू पुरणपोळीचा नैवेद्य नाही केला म्हणून मी तुझ्यावरती प्रसन्न होणार नाही. तुम्ही अगदी फक्त भाताचा नैवेद्य केला, अगदी फक्त दूध साखरेचा नैवेद्य केला ना तरी दत्त महाराज तुमच्यावरती कधीही नाराज होत नाही. त्यांच्यासाठी फक्त तुम्ही किती श्रद्धेने सेवा करताय, किती भाव तुमच्या त्या सेवेमध्ये आहे हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे एवढं नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला आपल्या यथाशक्ती जे करता येईल ते करत राहा. उगीच असं अपेक्षा करू नका की माझ्याकडून पुरणपोळी झालीच नाही किंवा माझी तेवढी ऐपतच नाही, त्याबद्दल तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. मग माझ्यावरती दत्त महाराज कसे प्रसन्न होतील असं काहीही नसतं. फक्त तुम्ही सेवा जी करताना ती श्रद्धेने करा, भाव ठेवून, स्वच्छ भाव ठेवून तुम्ही सेवा करा, मग बघा दत्त महाराज तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी पडू देणार नाही. तर अशा प्रकारे जसं आपण गुरुचरित्र पारायण करतो तशा प्रकारे याची सांगता करा, तुम्हाला नक्कीच दत्त महाराज आशीर्वाद देतील, ते प्रसन्न होतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ. Bless you all.